राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन 3 मार्चपासून सुरू झालं. अधिवेशन सुरू होण्याआधी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने विधानसभा विरोधी पक्षनेता म्हणून भास्कर जाधव यांचं नाव पुढे करत विधानसभा अध्यक्षांना 4 मार्च रोजी पत्र लिहिलं. मात्र अधिवेशन संपायला 3 दिवस शिल्लक असताना विरोधी पक्षनेता कोण हे अद्याप निश्चित झालेलं नाही. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सांगितलं की विरोधी पक्षनेता कोण यावर निर्णय घेणं बाकी आहे. त्यामुळे यंदाचं अधिवेशन विरोधी पक्षनेत्याविना संपणार का यावर राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. विरोधी पक्षनेतेपदाचा पेच का निर्माण झालाय? राज्यात महाविकास आघाडीतील कोणत्याही घटक पक्षाकडे विधानसभेचा 1.5 आमदार नसल्याने विरोधी पक्षनेतेपदावरून पेच निर्माण झालाय. महाराष्ट्र विधानसभेत विरोधी पक्षनेतेपदासाठी 29 आमदारांचं संख्याबळ आवश्यक आहे. मात्र कोणत्याही पक्षाकडे हे संख्याबळ नसल्याने विधानसभेत विरोधी पक्षनेता नसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तर अशा पेच प्रसंगाचा काही इतिहास आहे का? विरोधी पक्षनेतेपदाचा निर्णय घेण्याचा अधिकार हा विधानसभा अध्यक्षांचा असतो. लोकसभेत युपीएकडे आवश्यक संख्याबळ असतानाही कोणत्याही एका पक्षाकडे पुरेसं संख्याबळ नसल्याने काँग्रेसला 2014 साली आणि 2019 मध्ये विरोधी पक्षनेतेपद नाकारण्यात आलं होतं. हेच सूत्र भाजपकडून विधानसभेत कायम ठेवलं जाईल अशी चिन्हे आहेत. संख्याबळ नसतानाही विरोधी पक्षनेतेपद 1986 मध्ये शरद पवार यांनी समाजवादी काँग्रेस पक्षाचे काँग्रेसमध्ये विलिनीकरण केलं होतं. शरद पवार हे तेव्हा विरोधी पक्षनेते होते. विलिनीकरणानंतर पवारांना विरोधी पक्षनेतेपद सोडावं लागलं होतं. तेव्हा विरोधातील जनता पक्षाचे 20 तर शेकापचे 13 आमदार होते. कोणत्याच पक्षाकडे अपेक्षित संख्याबळ नव्हतं, पण तत्कालीन काँग्रेस सरकारने जनता पक्ष आणि शेकापकडे विरोधी पक्षनेतेपद सोपवलं होतं. तेव्हा जनता पक्षाचे निहाल अहमद आणि मृणाल गोरे तर शेकापचे दत्ता पाटील यांनी विरोधी पक्षनेतेपद प्रत्येकी वर्षभरासाठी भूषवलं होतं आणि हे वास्तव नाकारता येणार नाही. विरोधी पक्षनेतेपद हा लोकशाहीचा महत्वाचा भाग आहे. विधानसभेत विरोधकांना ठोस आवाज उठवण्यासाठी विरोधी पक्षनेतेपद असणं आवश्यक आहे. यंदाच्या अधिवेशनात विरोधी पक्षनेतेपद असेल की नाही हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुमच्या मते विधानसभेत विरोधी पक्षनेत्याचा आवाज ऐकायला मिळणार का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.